आज महाराष्ट्र राज्याने मुख्यमंत्री साहेबांनी जो घेतलेला निर्णय अनुकंप तत्वावर आज बऱ्याचशा अनुकंप धारकांना नियुक्तीपत्र देण्यात आलेले आहे. त्याप्रमाणेच हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा हे नियुक्तीपत्र देण्यात आलेले आहे. नेमकं किती अनुकंपधारकांना आज नियुक्ती मिळालेली आहे, शासनामध्ये भविष्यामध्ये किती जणांचा समावेश होणार आहे, याची माहिती आपण जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांच्याकडनं घेऊयात. सर, आज साहेबांमार्फत आदेशाने आपल्याला आपण आज वाटप केलेले आहे. एकूण किती अनुकंपधारक याच्यात समावेश झाले?
आज 150 दिवसाचे कार्यक्रमाच्या अंतर्गत आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या निर्देशाप्रमाणे सर्व अनुकंपाधारकांची आज नियुक्ती काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये जवळपास 41 डिपार्टमेंट जे आहे ते आमच्याकडे समाविष्ट होते. त्या 41 डिपार्टमेंटमध्ये आम्ही जवळपास एक 28 जे आहे ते वर्ग क चे आणि 43 जे आहे ते वर्ग ड चे, हे सर्व आम्ही नियुक्त्या काढून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर आम्ही MPSCची जी आपली सरळ सेवा भरती होती, त्याच्यामध्ये आपले 38 जवळपास मुलांच्या नियुक्ती झालेली आहे, तो पण आज आम्ही देऊन टाकलेला आहे.
निश्चितच सर, यामध्ये काही MPSC धारक सुद्धा आहे ज्यांना या नियुक्ती मिळालेल्या आहेत आणि त्यासोबतच भविष्यामध्ये काही अजूनही आपल्याकडे प्रलंबित काही असे अर्ज पडलेले आहेत?
आता नवीन शासन निर्णयानुसार असं झालेलं आहे की आतापर्यंत काय होतं की प्रत्येक विभाग जे आहे आपापल्या नियुक्तीचे प्रकरण घेत होते आणि तेव्हा जे आहे त्यांची डिफरंट टाईमलाईन्स होती, जेणेकरून काही काही ठिकाणी पेंडन्सी होती. त्यामुळे नवीन जे शासन निर्णय आलेला आहे 2025मध्ये, त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी ऑफिसला सर्व विभागाचे गट क आणि गट ड ची नियुक्ती करण्यासाठी जे कॉर्डिनेशन करायचे, त्याच्यामध्ये आम्हाला नोडल करून घेतलेलं आहे. आजपर्यंत म्हणजे जितकी पेंडन्सी होती आता आता काढून घेतलेली आहे, परंतु आता पुढच्या वर्षापासून आता हीच प्रक्रिया जी आहे ते आम्ही जिल्हाधिकारी ऑफिसमार्फत राबवणार आहे आणि त्याच्यामध्ये पेंडन्सी राहू नये अशीच आम्ही प्रयत्न करणार आहे.
निश्चितच सर, जिल्हाधिकारी तथा दंडाधिकारी म्हणून आपल्याला या अधिकाऱ्यांना एक प्रश्न आहे की ही जी आता पुढचे जी पेंडिंग जे आहेत, नियुक्ती जे राहिलेले आहेत किंवा भविष्यामध्ये येणारे नियुक्ती सुद्धा यामध्ये पारदर्शकता राहण्यासाठी आपण काय आपल्या अधिकाऱ्यांना सूचना द्याल?
त्याच्यामध्ये मी सर्वांना हेच म्हणजे वारंवार जेव्हा आपला अनुकंपाधारक जे असतो त्यांच्याबरोबर समजा कॉर्डिनेशन ठेवली, त्यांच्याबरोबर समजा संवाद ठेवला, मग ते जे प्रोसेस आहे ते पूर्ण पारदर्शकप्रमाणे होऊन जातात. आणि त्याच्यामध्ये आम्ही आमचा हेच आतापर्यंतचा नियोजन होता की सर्वांनी जे आहे ते समोरासमोर काय काय चाललेलं आहे, किती वेकेन्सी आहे, किती आपली रोस्टर आहे, कशाप्रमाणे आहे, तो सर्वांना आम्ही दाखवून दिलेला होता सुरुवातीपासून.
आणि त्यानंतरच आम्ही त्यांना हे कॉन्फिडन्समध्ये पण आम्ही सर्व आपली जी माहिती होती ती वेबसाईटवरती पण ठेवत होते आणि आपलं जे व्हॉट्सअप चॅनल आहे त्याच्यावरती पण आता आम्ही ठेवत आहोत. त्यामुळे ते पारदर्शकपणे आम्ही हे प्रक्रिया राबवून घेतलेली आहे.
निश्चितच भविष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येकच आता अनुकंपधारकांना हक्काचे त्यांच्या जी आहे प्रतीक्षा तर संपलेलीच आहे, पण नोकरी सुद्धा ही पारदर्शक पद्धतीनं होणार आहे असल्याचे आपल्याला आत्ताच जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी सांगितलेलं आहे. अधिक आशा पल्लवित झालेल्या या अनुकंपधारकांना म मराठीच्या सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी हिंगोलीसाठी म मराठी न्यूज चॅनल पल्लवी अटल.